नभ आलं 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 खाली र, सुख झालं झालं आसमानी र. कळकळ माईच्या भेगाळल्या वंजळीत उतरली आज किरण. नाचणार हो वल वल चांदन, नाचणार हो वल चांदन, नाचणार हो वल वल चांदन, नाचणार हो वल चांदन.
पाटील यांच्या आशीर्वादाने आज सरस्वती गारमेंट सेंटरचे जे आम्ही उद्घाटन सोहळा करत आहोत, त्या उद्घाटनासाठी उपस्थित सर्व महिला, सर्व मान्यवर आणि पंचक्रोशीतून जवळजवळ 25 ते 30 गावातील महिला आमच्या इथे उपस्थित राहिल्या, त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानते. आमच्या पुढील कार्यास तुमचा असाच आशीर्वाद राहू दे आणि दादांच्या साथीने या आमच्या छोटासा जो प्रयत्न आहे महिलांना रोजगार देण्याचा, त्याचा आपण वटवृक्ष थोड्याच दिवसात करू असा आता सगळ्यांची गर्दी बघून मला आत्मविश्वास वाटत आहे.
नाचणार हो वल वल चांदन, नाचणार हो वल चांदन, नाचणार हो वल वल चांदन, नाचणार हो वल चांदन.
महिलेला पायावर उभं करायचं, महिलेचा मान सन्मान वाढवायचा आहे, कारण मूळ आमच्या समाजामध्ये महिलेला खूप मोठं स्थान होतं आणि त्यामुळे परंपरा जर काढली तर ती युद्ध करायची, ती ज्ञान मिळवायची, ती ज्ञान द्यायची, ती व्यापार करायची, ती राज्य करायची.
हिरवा शालू नेसणार माती, सजणार रंग रूप साज. पिरतीचा गोंडा लाजरी गजाई, खुदू खुदू हसणार आज.
आणि मला सांगायला खूप अभिमान वाटतोय की ज्या दिवशी राज्यपालांच्याकडे शपथविधीसाठी आम्ही आलो, त्यावेळी मला दादा म्हणले, अरे प्रकाश, आता गारगोटीचे दोन मंत्री झाले. म्हणजे आम्हा सर्वांच्यासाठी आनंदाचा क्षण तो होता. आणि या सगळ्या क्षणामध्ये सुद्धा आज आपल्या सर्वांच्या मध्ये आपले दादा आले, त्यामुळे त्यांचं तालुक्याच्या वतीनं स्वागत करूया. खूप चांगल्या पद्धतीचं काम, खूप चांगल्या पद्धतीचं लोकांच्या प्रती त्यांचं असणारे डिव्होशन आणि सामान्यातल्या सामान्य माणसाबरोबर ज्या पद्धतीनं नातं जोडण्याचा त्यांचा जो काही प्रयत्न असतो, तो प्रयत्न आम्ही सगळ्यांनी सुद्धा अंगीकारण्याचा प्रयत्न त्यांच्याकडे बघून घेऊया.
नाचणार हो वल वल चांदन, नाचणार हो वल चांदन. नाचणार वल वल चांदन, नाचणार हो वल चांदन, नाचणार हो वल वल चांदन.
त्यांना तुमच्या पदरात घेतलं तसं इथून पुढेही असंच आनंदात त्यांना तुमच्या पदरात घेत राहा आणि सगळं काम त्यांचं आनंदात होऊ देत, आशीर्वाद त्यांना आहे असं द्या. हर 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 महादेव चोंगे बला.